राज्यातील अनेक भागात मागील दोन दिवसापासून जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. येत्या तीन दिवसात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. त्यामुळे काही जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे महाराष्ट्रात विशेषतः कोकण किनारपट्टीवर जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार या भागात वाऱ्याचा वेग पंचेचाळीस ते पंचावन्न किमी प्रति तास असू शकतो. त्यामुळे मच्छीमार आणि किनारपट्टी भागातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मुंबई, पुणे आणि कोकणातील अनेक भागात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. पावसामुळे काही भागात विसंवाद निर्माण झाला असून पुढील तीन दिवस हे आणखी धोकादायक ठरू शकतात, असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. काही कोकण व पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, बीड, परभणी, नांदेड, जालना या भागांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. विशेषतः विजांचा कडकडाट, ढगफुटी सदृश्य पाऊस आणि जोरदार वाऱ्याचा अंदाज असल्यामुळे स्थानिक प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.